Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शेतकरी कामगार पक्षात वांगणी आदिवासी वाडीतील नागरिकांचा जाहीर पक्षप्रवेश. पनवेल शेकाप कार्यालयात बुधवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी माननीय पंचायत समिती सभापती काशीनाथ पाटील, उपसभापती राजेश केनी, माननीय सरपंच संजय पवार, माननीय सरपंच राजाराम पाटील यांच्या उपस्थितीत वांगणी आदिवासी कातकरी वाडीतील अनेक नागरिकांनी पक्षप्रवेश केला. यावेळी शेकापाच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आदिवासी नागरिकांनी प्रवेश केला. या पक्षप्रवेशा करणारे माननीय ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय कातकरी, श्रावण कातकरी, संतोष कातकरी, बाल्या कातकरी, सागर कातकरी, मंगेश कातकरी, विजय कातकरी, निलेश कातकरी, संदे सतीश कातकरी, रवी कातकरी, नरेश कातकरी, अजय कातकरी, अमोल कातकरी, महेश पवार, रोहित कातकरी, विश्वास कातकरी, अजय कातकरी, दिनेश कातकरी, नरेंद्र कातकरी आदींचा अनेक नागरिकांनी आदी अनेक नागरिकांनी पक्षप्रवेश केला.
इकडे बघा.
परत जुन्या घरामध्ये आलेलो आहे. तर नवीन घरामध्ये गेल्या का नंतर नवीन घर तो नवीनच घर आला का विषय असतो तो. जुना घर तो जुनाच घर असतो. आपण जुना घरच आम्हाला चांगला आवडतो ना. आमचं तर पाच वर्ष आम्ही एक सरपंच आमचा खुशीमध्ये निवडून दिला सहमतीत. कुठले आमचे कामं झालेले नाही ना, कुठला काहीच केलं नाही अद्याप. परत परत आम्ही शाखा पक्षामध्ये आलेलो आहोत. मला नाही.
वांगणीतर्फे वाजे ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामधील वांगणी आदिवासी वाडीतील कार्यकर्त्यांचा नुकताच पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न झाला आणि या सोहळ्यासाठी माझे सहकारी राजेशजी केनी आणि राजेश यांनी हिरिरीने याच्यामध्ये सहभाग घेतला होता. या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतोय आणि स्वागत करत असताना खरं तर पूर्वाश्रमाची ही मंडळी शेतकरी कामगार पक्षाची काही खोटे नाटे आश्वासन देऊन ही मंडळी भाजपमध्ये प्रवेश करते झाले होते. पाच वर्षाचा कालखंड आता संपत आल्यानंतर ग्रामपंचायत वांगणीतर्फे वाजेच्या पूर्वसंध्येला ही लोक पुन्हा एकदा आपल्या आपल्या घरी परत आलेले आहेत. मी निश्चित त्यांना विश्वास देतोय की हे दत्ता कातकरी असतील, शंकर असतील, संजय असतील, ही माझ्या पंचायत समितीच्या सभापतीच्या कालातलीच ग्रामपंचायत सदस्य राहिलेले आहेत, सरपंच म्हणून राहिलेले आहेत आणि अतिशय प्रामाणिक लोकही आहेत. खरं तर कुठल्याही प्रकारची त्यांची अपेक्षा नसते. गावामध्ये विकासाचं काम व्हावं एवढीच भावना त्यांनी आत्तापर्यंत व्यक्त केलेली आहेत. राजा पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या काळी ते सरपंच होते. त्यांच्या दरम्यान त्या गावात माझ्या खूप वेळा त्या दरम्यान फेऱ्याही झालेल्या आहेत. मी या ठिकाणी आपल्याला विश्वास देतोय का विश्वासानं, ज्या विश्वासानं आपण या ठिकाणी आलेला आहात तो शेतकरी कामगार पक्ष विश्वास तुमचा निश्चित सार्थ करील. कुठल्याही प्रकारची अडचण आपल्याला या शेतकरी कामगार पक्षात येणार नाही अशी ग्वाही या निमित्तानं आपल्याला देतोय. आणि या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत मला सांगायला अभिमान वाटेल की मागच्या महिन्यात आंबिवली गावातील काही कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला. आज वांगणी गावातील कार्यकर्ते आज शेतकरी कामगार पक्षात दाखल होत आहे. असं का होतंय? तर पाच वर्षाच्या कालखंडात ग्रामपंचायतीचा सत्तेचा कारभार त्यांना निश्चित चांगल्या प्रकारे करता आला नसेल. आपल्या जवळची माणसं आज जायला लागल्या कारणानं निश्चित शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा वांगणीतर्फे ग्रामपंचायतीवर लागल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या निमित्ताने मी देतोय. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वांगणीतर्फे वाझे ग्रामपंचायत अंतर्गत वांगणी आदिवासी वाडीतील माझ्या बांधवांचा आज शेतकरी कामगार पक्षामध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. हा जो निर्णय त्यांनी शेतकरी कामगार पक्षामध्ये येण्याचा जो घेतलेला आहे तो अतिशय चांगला निर्णय आहे, कारण राजेश घरत यांच्या प्रास्ताविकामध्ये त्यांनी जे सांगितलं की अगदी रेशन कार्ड बाबतच्या समस्या सुद्धा सोडवल्या जाऊ शकल्या नाहीत पाच वर्षामध्ये. अशी जर परिस्थिती असेल, बाकी रस्ते, पाणी, ड्रेनेज हा भाग वेगळाच झाला, पण रेशन कार्ड सारखे प्रश्न जर भाजपाचे पदाधिकारी त्या ठिकाणी सोडवू शकले नाही, याच्यापेक्षा वाईट गोष्ट असू शकणार नाहीये. या ठिकाणी हे बांधव आल्याच्या नंतर काशीनाथ पाटील साहेबांशी आणि आम्हा मंडळींशी संवाद साधताना ह्या छोट्याशा गोष्टीवरून जर कामं होणार नसतील तर ते काही योग्य नाहीये. एकंदर परिस्थिती आपण बघितली की ह्याच ग्रामपंचायत अंतर्गत असणारी आंबिवली गावातील रोहित पाटील असतील किंवा हे सगळे जे तरुण वर्ग आहे, जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के तरुण बांधव त्या दिवशी आपण शेतकरी कामगार पक्षामध्ये यांचा प्रवेश करून घेतलेला होता आणि त्याच दृष्टिकोनातून आज वांगणीमध्ये हा प्रवेश जो होतोय अतिशय आनंदाची बाब आहे. आपण बघतोय की भाजपा देश लेवलला, राज्य लेवलला, जिल्हा लेवलला फक्त ज्या वल्गना सुरू आहेत की विकास विकास विकास, पण विकास म्हणून लोकांना आवडेल, लोकांच्या हिताचं असं काही दिसत नाहीये. फक्त इलेक्शन स्ट्रॅटेजी वापरत चाललेलं काम म्हणजे भाजपा. त्याच्यामुळे किती काही केलं तरी आणि काही मंडळींशी बोलताना स्पष्ट जाणवलं, याच्यात एक बांधव आहेत की शेतकरी कामगार पक्षामधून ते दोन वेळा सदस्य झालेले होते. ते माझा आदिवासी बांधव हक्काने सांगतोय की दोन वेळा मी शेका पक्षातून सदस्य झालो, पण काही कारणाने आम्ही मंडळी त्या ठिकाणी गेलेलो होतो. आम्ही आमच्या स्वगृही आलेलो आहोत. त्या सर्व मंडळींचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन.